आज सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हास्तरीय बैठक संपन्न झाली. विविध प्रकारच्या पदांच्या निवडीसाठी ही बैठक होती. किती एकूण संख्या होती, कार्यकर्त्यांचा कसा रिस्पॉन्स होता आणि कसे वाटलं?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या तालुक्याचे अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी, वेगवेगळे आमचे फ्रंटलचे विभाग आहेत, युवक, विद्यार्थी, महिला, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय, ओबीसी, सेवादल या विभागाच्या अध्यक्षपदाकरता वेगवेगळे सेल आहेत, कामगार सेल असेल, डॉक्टर, लिगल असे वेगवेगळे आमचे तीस सेल आहेत पक्षाचे. त्यांचे पण जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी याच्याकरता हजारो कार्यकर्ते आज या ठिकाणी तालुक्यातून, ग्रामीण भागातून वेगवेगळ्या पदांच्या करता काम करायला इच्छुक असलेल्यांची गर्दी आज या ठिकाणी झाली होती. सकाळपासून त्या सर्व लोकांचं मुलाखती एक प्रकारे आपण त्या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत. सर्व तालुक्यातून अतिशय उत्तम प्रतिसाद या पक्षात काम करण्याच्या करता आहे आणि निश्चितपणे अजितदादांच्या नेतृत्वाचं आकर्षण या आजच्या या गर्दीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं आणि दादांच्या नेतृत्वामध्ये या पक्षाला आणि आपल्याला देखील भविष्यकाळामध्ये चांगलं फ्युचर आहे आणि या राजकीय क्षेत्रामध्ये करिअर करत असताना प्रत्येकाला काही ना काही जबाबदारी आपल्याला संघटनेतली मिळावी असं वाटत असतं आणि त्या माध्यमातून राजकीय कार्यकर्त्याला त्याचं करिअर घडवण्याची संधी मिळत असते आणि त्या माध्यमातून लोकांच्या उपयोगी कामं करण्याच्या करताचं एक चांगला प्लॅटफॉर्म मिळत असतो आणि अजितदादांसारख्या नेत्याच्या नेतृत्वामध्ये काम करण्याचा प्रत्येकाला त्या ठिकाणी आवडत असतं आणि म्हणून करता फार मोठ्या प्रमाणावर आज संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. मला अतिशय समाधान वाटतंय की या जिल्ह्यामध्ये जो राष्ट्रवादीचा पूर्वीचा जो सुवर्णकाळ होता तो पुन्हा एकदा निर्माण होण्याच्या करता कार्यकर्त्यांचा, उत्तम कार्यकर्त्यांची फळी असण्याची आवश्यकता या जिल्ह्याला होती आणि आजच्या गर्दीवरून एक स्पष्ट झालं आहे की या कार्यकर्त्यांच्या जोरावर आपण येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिका, महापालिकांच्या निवडणुकीमध्ये पक्षाला चांगलं घवघवीत यश आपण मिळवून देऊ शकू. कुठेही वाद तंटा नाही, सर्वांची सहमती बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. कुठल्याही तालुक्यामध्ये तालुकाध्यक्ष पदाच्या मुद्द्यावरून किंवा अजून कुठल्या निवडीवरून कुठल्याही त्या ठिकाणी मत मतांतर मला पाहायला मिळालेलं नाही. जवळपास सगळीकडे सहमती आहे. या संदर्भामध्ये लवकरच त्या भागामध्ये कार्यकर्त्यांची स्क्रुटिनी करून तालुक्याचे अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीची यादी तयार करून त्याच्यामध्ये काही पर्याय एखाद काही ठिकाणी एक दोन नाव असतील तर त्याच्यावर चर्चा करण्याकरता आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि सोलापूर जिल्ह्याचे संपर्कमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांच्याबरोबर चर्चा करून या बाबतीतला अंतिम निर्णय लवकरच घेतला जाईल.
सर्वात जास्त सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी तालुक्यातील कार्यकर्त्यांचं शक्तीप्रदर्शन दिसून आलं. ढोल ताशा आणि त्या निनादामध्ये सर्वात जास्त संख्या बार्शी तालुक्यात दिसून आली. काय विशेष काय बार्शी तालुक्यामध्ये? म्हणजे खूप गर्दी खूप होती.
बार्शी तालुकाच असं नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारा आणि नैसर्गिकरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरचं आकर्षण असलेला, पवार कुटुंबावर प्रेम असलेला फार मोठा संच मतदार वर्ग आणि सर्वसामान्य नागरिक आहेत, शेतकरी समाज आहे. आणि बार्शी तालुका जो आहे त्या ठिकाणी अनेक वर्ष सोपल साहेबांच्या माध्यमातून तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पाळंमुळं जे आहे ते तळागाळापर्यंत त्या ठिकाणी गेलेली आहेत. आणि आता त्या ठिकाणी पक्षाला त्या ठिकाणी नेतृत्व त्या ठिकाणी नसल्यामुळं त्या तालुक्याचं नेतृत्व करण्याच्या करता कार्यकर्त्यांमध्ये निश्चित स्पर्धा आहे आणि त्यामुळं फार मोठ्या संख्येनं त्या ठिकाणाहून कार्यकर्ते या ठिकाणी जमले होते. मोठं शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी तिथल्या कार्यकर्त्यांनी केले हे खरे आहे. त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर पंढरपूरचे देखील कार्यकर्ते आलेले होते, माळशिरसचे देखील कार्यकर्ते आले होते, सांगोल्यातून, दक्षिण सोलापूरमधून देखील मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आले होते, मंगळवेढ्यातून मोठ्या संख्येने आले होते. बार्शीची संख्या थोडी जास्त होती.